मम्मीने किंवा वहिनी कोणी कोणी मला नको दाखवू. सिक्रेट आहे का? आता कसला नालायक आहे. तिथून निघला मी. Guys, welcome to We Bhagat channel. बघा, आमच्या घरी पसारा असा मांडले. पाहुणे आले. काय काय गोलूनी खेळले आणलं, सगळीकडे पसारा मांडला. आमचा चिंता म्हणजे चिंती तिकडे. आज आम्ही बनवणार आहेत ओल्या चोईचे लाडू. त्याची रेसिपी मी दाखवणार आहे याच्यात आणि आम्ही संध्याकाळी I think कुठे जाणार आहे ते पण दाखवेल तुम्हाला. ओल्या चोळीचे लाडू बनवायला घेतले. कोणी केलता? मम्मीने?
मम्मी.
मम्मीने हे करून ठेवलंय, काय बोलतात ते, <laughs> बारीक काय बोलतात, चव चव करून.
बोलवू देते उद्या परमेश्वर.
पॅन घेते, तूप टाकू. थोडासा असं झालं ना, मग आता मी साखर टाकतो. साखर नाही टाकली तर चालेल, गुळ जास्त असेल तर. मी एक घेतले गुळाचा, तो काय असेल त्या खडा, आणि थोडीशी अर्धी वाटी साखर टाकते. काही फक्त साखरेचं पण बनवतात ना? हां. खिसून टाक. थोडासाच टाकायचं ना, कडू. ते ड्रायफ्रूट, काजू बदाम म्हणू का. थोडं 2-3 मिनटं ठेवून बंद करू. पीठ मळायचे, त्यासाठी तेल आणि तूप तापत ठेवतो मी आधी. मैदा घेतले, थोडंसं मीठ टाकतो. तापले.
थोडा थोडा टाकायचा. थोडा हार्डच केलं. खेळून झाला आता ग बिचारी. कशी ग लादी पुसवती ही बिल्ला कशी झोपले टीव्ही बघत. लय कामाची ग माझी पोर. कर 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 कर, तुला फिरायला नाही मी कर. अरे नको या नाही यायचं फिरायला. कलिंगडचं आहे, पायनॅपलचं.
पप्पा घेऊन आला तुला याची.
पप्पा तर येऊ आय टाकायला घेतलं घेतलं की आलं.
घे, घे.
कैसे?
जानवी, तू एक काम कर, अभी लंच में सब क्लास से बाहर जाएंगे.
पिझ्झा घेतलं त्याला. आमचा मामा.
हाय.
पप्पा. सिक्रेट.
मेंटल आहे का तू?
का?
हा, आता दोन्ही सांगते.
सिक्रेट आहे का?
हा, लाडू.
लाडू होतील म्हणजे आता ठेवले, सगळं झाले, फक्त बनवायचं असं. सोय
आले आले.
फुलं बनवून ठेवते बहिणी. ज्यूस का नाही पेलास तुम्ही? हा, काय चाटते त्या?
चॉकलेट.
बाबा ई. कुठून घेतला चॉकलेट?
मम्मीने आणून दिले मला.
तेच बोलणं, मला वाटलं माझा घेतला फ्रीज मधून.
Second time.
हे बनवले ना मी. आता इथं वहिनी आणि मम्मीने लाटायला घेतलं, मी बनवून देते ना. कढईत तेल तापत ठेवले आता मी. तेल तापले आहो गेले, थोडंसं वरती आलं, तापले. पहिलाच मी बनवलेलं टाकते. टाकला, माझी स्टोरेजच फुल झाली. आता वहिनीच्या फोनमधून काढते.
लाडू झाले, नवशने खायला घेतले. कसं आहे सांग.
बाहेर असेल.
मस्त.
बरोबर बाहेर आहे.
गोड बरोबर आहे का?
बरोबर आहे. जास्ती पण नाही, कमी पण नाही.
जास्त कमी?
मीडियम.
ओके ओके. पाहिजे का? हा ना ग.
पाहिजे नका.
थोडंसं राहिलेलं त्याच्या पुऱ्या केल्या. ठीक आहे. आता संध्याकाळी दाखवू आम्ही.
चिकन सोबत, चिकन सोबत खायचं, चिकन सोबत.
आम्ही बाहेर चाललेलो. हां, चिकन सोबत खाऊ. चला संध्याकाळी जातो तो भरतो. जायचे ना?
जायचं ना मॉलला.
चला.
काय बोलू,
कुठं चाललंय? कला चाललंय?
शिवला चालल्या पाहुणे आले ना, मी मॉलला घेऊन चालल्या.
सीवूडला चाल. गार्गी मला कपडे घेशील का? बोल.
आपण
चला मॉलला.
क्रूज मध्ये जातो तो बोटील.
आता आम्ही आले फ्लमिंगो पॉइंटला, फ्लमिंगो बघायला.
आम्ही गेलतो तिथं, मी दीदी आणि ते सगळं
हे बघ, हे चालतान. दादा इथं गाडी लावतो, वहिनी थांबले जातो. रस्ता बघा, भारी वाटतं बे रेल बिल बनवायला.
काम काय तुम्हाला.
गप्पस
गाड्याच नाही येत तिथं.
म्हणजे भारी ना असं.
तिथे आला.
ऊन आहे रे, ऊन मजा नाही येत. अरे नाही रे, ट्रेन येते.
वरती काय त्या साईडला?
काय रे, काय रे,
समोर जेटी.
तीच रे, हीच जेट्टी ती बघ बोट तिथे. तिथं बघ, त्या साईडला जेट्टी वाटतं का आता या साईडला कॅफे कुठे आहेत सगळं तिथं जेट्टी बघ मोठे. आम्ही गेलतो भारी तो फोटो बिटो काढायला.
कधी गेलतास?
तुझ्या मस्ती नाही करत रे.
मेला मेला मेला. हो, तिथे अजून एक बागलाय.
बागला. चला पुढं.
पुढे येईपर्यंत चालेल का?
नाही
काय आहे पुढं?
हा.
एवढं जवळ
काय आहे पुढं तेच आहे.
काय नाही, तिकडे पण पाणी पूर्ण दिसतं, पाणीच आहे.
बरं नाही हो.
नवश कशी सांग, आपण इथे चाललो घरी.
काय तोच समजत नाही इथं का चाललं बिनकाम ते काम नाही ना दाखवलं.
उगाच पाय दमला नुसतंच.
काय म्हणते सगळं
आपल्याला जायचं होतं कुठं नाही, मॉलला कपडे घ्यायला,
मॉलला कपडे म्हणजे कुठं जेट्टी
जेट्टीवर वास घ्यायला, मच्छीचा नाल्याचा वास घ्यायला, नाल्याचा वास घ्यायला,
मच्छीचं पण नाही, वेग नाल्याचा वास येतो, मच्छीचं वेगळी. मच्छीला बघा पाय, मच्छीला काय बोलायचा, मच्छीला काय बोलायचं नाही.
मच्छीचा नाही रे, नाल्याचा, नाल्याचा वास घ्यायला.
नाल्याचा वास गटराचा.
उगाच आलो पाय दमवायला.
शिस्तीन मॉलला गेले असं. अगं तू दमली नाही एवढं चालून?
तुला ना चालले असतो घरी, पाय नसतो तुला.
मग मॉलला एसी इथं
आणि मस्त ते
दोन मन भरायला आणले काम नाही ना लागलं.
ऊन.
एक पाय लावला तर लगेच वरती पोचत आली.
आता आम्ही आलो फ्लमिंगो बघायला. हे बघा. किती सारे फ्लमिंगो आहेत.
तिथं बघ.
बर्ड सँक्च्युरी.
गार्गी बघितलं का? ज्योती सेल्फी पॉइंट बनवले हो, इथं उभी आहेत आम्ही. सगळं काढायचं. आता आम्ही सीवूडला कपडे घ्यायला, शॉपिंग करायला. बोललो शॉपिंग करायची आम्ही शॉपिंग
मैं अभी
पण करायचे. घे ना उश. आता मी ट्राय करून बघला. आणि येते बोलला व्हाईट वाला. जा बिल कर. अजून काय?
काम म्हणजे मी काही एकटे घ्यायला आले.
या पोऱ्याची कौशी शॉपिंग झाली, मला कंटाळा आला. कधी व्हायची?
होईन गे, होईन.
भुका लागले म्हणा.
होय, तुला भुका लागले, तुला यायला कोण आणलेला?
कधी मला थोडी माहिती.
तो पण मस्त. ह्यात साईज नाही जण काय. छोटा छोटा असण्याचा फायदा, छोटा असण्याचा फायदा, किड्स मध्ये कपडे भेटणार.
कशी तयारी चालली हवी? चाललेस कुठं? हे करताना शॉपिंग आणि मी इथं आले डोनट खायला एकटीच. मला आता मला भूक लागले मरणाची. कोणचा लोक बघते आता इथं बस शॉपिंग करताना मी इथे डोनट खायला तर आयल्यान काय माहिती अजून येतात. मरणाची भूक लागली मला, तर मी खाऊन घेतो.
बोललास तू आता बरं.
मी इथं बसले, दादाचं शॉपिंग करताना आणि ही दोघात कोणत्या दुकानात घुसलेली. दोघांजवळ फोन नव्हता.
अरे, अख्खा मॉल फिरून आलो आम्ही तुम्हाला शोधायला.
बिचारी ग. ती अजून शॉपिंग करताना मला भूक लागलेली म्हणून मी ते एकटे खायला आले.
ते तर खायला भूक लागली.
खपला काय आता साठाचा बाकी राहिले.
घाणेरडी साली.
बिचारी ग माझी पोरा.
पूर्ण मॉल फिरून आलो.
हा, त्याचाच फोन आले ना उस्ताना. गोलू आणि मी आम्ही दोघेच मॉलमध्ये फिरलो. बिचारीला भूक लागली. काय म्हणता नाही.
काय?
काय?
काय भूक लागले?
खाने को देव रे बोल. चलो, शॉपिंग केली आम्ही, आता चाललो आम्ही घरी. इथून निघलो, आता आलो खायला. आमचा यायचे अजून नवोश. आता कसं वाटतंय गोलू? पोट भरला ना आता?
गोलूने जोरात घेतलं इकडे बघ.
भूक लागलेली कौशी.
हातानच.
आता आईस्क्रीम खायला आलो. पुढे आली ना.
हॅलो गाईज, आम्ही आलो आता नॅचरल मध्ये.
आईस्क्रीम खायला कंचे येते.
कोण भरला लागतं आईस्क्रीम सांग.
आईस्क्रीम भरणार. चलो, एक खाली परत दुसरी घेते. आता कसला नालायक आहे. तिथून निघला मी. मी व्हिडिओ काढत होते, इथून निघले तर माझं माहीतच नव्हतं ही मेन एंट्री होती. चला काय, आता आम्ही चाललो घरी. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बोल बाय कर.